कुंभ 2024 मासिक राशी भविष्य. कुंभ राशीला फेब्रुवारी 2024 हा महिना कसा जाणार हे जाणून घेऊ. फेब्रुवारीला बुध तुमच्या राशीतून आपल्या 11व्या भावातून धनु राशीतून मकर राशीच्या 12व्या भावात प्रवेश करेल. पुन्हा या महिन्याच्या 20 तारखेला तो कुंभ राशीत म्हणजेच पहिल्या भावात आपले संक्रमण सुरू करेल. मंगळ या महिन्याच्या 5 तारखेला धनु राशीच्या 11व्या भावातून मकर राशीच्या 12व्या भावात प्रवेश करेल. या महिन्याच्या 12 तारखेला शुक्र मकर राशीच्या 12व्या भावात प्रवेश करेल. या महिन्याच्या 13 तारखेला सूर्य मकर राशीच्या 12व्या भावात कुंभ राशीच्या पहिल्या भावात प्रवेश करेल. गुरु महिनाभर आपल्या राशीच्या तिसऱ्या भावात मेष राशीत आपले संक्रमण चालू ठेवेल. कुंभ राशीच्या पहिल्या भावात शनी, मीन राशीच्या दुसऱ्या भावात राहू आणि कन्या राशीच्या आठव्या भावात केतू आपले संक्रमण सुरू ठेवेल. हा महिना तुमच्यासाठी सरासरी असेल. करिअरच्या दृष्टीने चांगला काळ जाईल. पदोन्नती, आर्थिक वाढ किंवा चांगली प्रतिष्ठा मिळेल, पण त्याचबरोबर तुमचा कामाचा ताण आणि जबाबदाऱ्याही वाढतील. या महिन्याच्या उत्तरार्धात संयम गमावू नका, कारण कामाच्या व्यापामुळे आपल्या वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी वाद होऊ शकतात. आपली कामे पूर्ण करण्यासाठी आपल्याला ओव्हरटाईम काम करावे लागू शकते. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना सरासरी राहील. तुम्हाला तणाव, डोकेदुखी, डोळ्यांचा त्रास होण्याची शक्यता जास्त राहील. योग्य विश्रांती घेतल्यास या बाबतीत मदत होईल. या महिन्याच्या उत्तरार्धात पहिल्या भावात सूर्याच्या उपस्थितीमुळे मानसिक ताण जास्त राहील. हा महिना आर्थिकदृष्ट्या सोपा राहील. पूर्वार्धात बराच पैसा खर्च होईल. जोडीदाराच्या आरोग्यावर तसेच कौटुंबिक गरजांवर अधिक पैसा खर्च कराल. या महिन्यात गुंतवणूक करणे योग्य नाही. ज्यांना या महिन्यात वाहन किंवा कोणतीही स्थावर मालमत्ता खरेदी करायची आहे त्यांनी ही कल्पना पुढे ढकलावी. कौटुंबिक दृष्टीने हा महिना सामान्य राहील. पहिल्या भावात शनी आणि रवी असल्याने या महिन्यात आपल्या जोडीदारासोबत वाद किंवा मनःशांती कमी होईल. तुमचा संयम गमावू नका. शक्य तितका धीर धरण्याचा प्रयत्न करा. व्यापाऱ्यांसाठी या महिन्यात संमिश्र परिणाम दिसून येतील. पूर्वार्धात व्यवसाय कमी होईल आणि खर्चही वाढेल आणि ते पैसे उधार घेतील किंवा आर्थिक मदतीसाठी प्रयत्न करतील. उत्तरार्धात व्यवसायात थोडी वाढ होईल, पण त्याचवेळी तुम्हाला भरपूर खर्च किंवा अनावश्यक गुंतवणूक दिसेल. विद्यार्थ्यांकडे सरासरी वेळ असेल आणि हा असा महिना आहे जेव्हा त्यांना इच्छित परिणाम प्राप्त करण्यासाठी कठोर परिश्रम करावे लागतील. मानसिकदृष्ट्या शांत राहण्याचा प्रयत्न करा. उत्तरार्धात अभ्यासात रस नसल्यामुळे परीक्षेत कमी गुण मिळण्याची शक्यता आहे.